नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता जानेवारी महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर सध्याच्या कंडिशनला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे सोयाबीनची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर जानेवारी महिन्यात देशातील बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारातील सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची भाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव आहे तो दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, डिसेंबरचा शेवटचा आठवडा आणि जानेवारीचा पहिला आठवडा की ज्या वेळेस आंतरराष्ट्रीय बाजारात ख्रिसमसच्या सुट्ट्या असतात, या पंधरा दिवसांमध्ये सोयाबीनच्या भावात कसल्याही प्रकारचा चढ उतार होत नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजार हे या ठिकाणी बंद असतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जेव्हा फ्रेश बाईंग येईल त्यानंतर सोयाबीनचे भाव सुधारतील. पंधरा जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनमध्ये भाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे आणि पंधरा जानेवारी नंतरच देशातील बाजारात सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा भाव हा साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दिशेने आगेकूच करणार आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भाव पातळीत चांगली सुधारणा होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या भावातील तेजीचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होऊन देशातील बाजारातील जो सोयाबीनचा भाव सध्या एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे तो जानेवारी महिन्यात सुधारणार आहे आणि पंधरा जानेवारीनंतर देशातील सोयाबीनची आवकसुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे काही प्रमाणात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होईल आणि हीच तफावत सोयाबीनच्या भावाला आपल्याला पंधरा जानेवारीनंतर साडेचार हजाराच्या दिशेनं या ठिकाणी घेऊन जाताना दिसेल. म्हणजे आपल्याला पंधरा जानेवारीपासून सोयाबीनचे भाव सुधारताना दिसतील आणि पूर्ण जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव जास्तीत जास्त किती वाढणार या प्रश्नाचं उत्तर आहे की सोयाबीनची जी भाव पातळी आहे ती आपल्याला जानेवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत जास्तीत जास्त चार हजार पाचशेपर्यंत वाढताना दिसणार आहे. याच्यावर सोयाबीनचा भाव जानेवारी महिन्यात जाऊ शकत नाही आणि गेला तर टिकू सुद्धा शकत नाही, हे लक्षात ठेवून सोयाबीन विक्रीचा विचार करावा ही आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.